ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः हा वेतोबाचा मूलमंत्र आहे. हे आरवली गाव पूर्वी हरवली म्हणून ओळखलं जायचं. हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती. या गावात रामेश्वर, सिद्धेश्वर, लिंगेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत.
हम्म.
त्यामध्ये हे एक स्थान प्रमुख वेतोबा म्हणून ओळखलं जातं.
हम्म.
नवनाथाच्या सहाव्या अध्यायामध्ये कालिका देवीचा उल्लेख आहे.
हम्म.
कालिका देवीने राक्षसाचा संहार केला आणि अडूर या शहरात विश्रांती घेतली.
हम्म.
आजचं हे कुडाळ शहर आज त्या ठिकाणी देवडोंगर म्हणून ओळखलं जातं. मच्छिंद्रनाथाने कालिका देवीकडे शाबरी मंत्र मागितला. ते सहजपणे देणं घेणं झालं नाही, युद्धही झालं, अपयशी ठरली कालिका देवी.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी शंकर प्रकटले आणि शंकराच्या सांगण्यावरती हा शाबरी मंत्र मच्छिंद्र मच्छिंद्रनाथांना देण्यात आला.
हम्म. हम्म.
पुढे सिद्धनाथ आणि ह्या आरवली गावात नाथपंथीय सत्पुरुष भूमय्या या देवाने शाबरी मंत्राद्वारे ह्या देवावर स्थापना केली, म्हणून हा वेतोबा.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या सिंधुदुर्गात एकशे त्रेचाळीस मंदिरे आहेत वेताळाची, त्यामुळे प्रमुख हा वेतोबा म्हणून ओळखला जातो.
हम्म. हम्म.
आजही आपापल्या कुळाचाराप्रमाणे देवाची सेवा करतात.
अच्छा. हम्म.
प्रत्येकाला बागबागायती उत्पन्न सुटलेले आहे, ते वर्षभर घ्यायचं आणि देवाची सेवा करायची.
हम्म. हम्म.
त्यामध्ये चर्मकार समाज आहे.
हम्म.
आजही आपल्या कुळाचाराची देवाला चप्पल देऊन तो आपल्या रीत पूर्ण करतो.
हम्म. नमस्कार ताई, तुमचं आमच्या या भटकंतीमध्ये खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
अ, आम्हाला वेतोबा देवांचा काही अनुभव सांगा.
Vetoba, shreedev vetoba हा आमचा रक्षण करता आहे, राखणदार आहे आणि त्या दृष्टीने आमच्या भावना.
हम्म.
अतिशय करणाशी आहे आणि त्यामुळे आम्ही दर सोमवारी या ठिकाणी द ह्या वेतोबा देवाच्या दर्शनासाठी येतो.
हम्म. हम्म.
मनोभावे त्याचं आम्ही प्रार्थना करतो.
हम्म.
तसंच हा देव आमचं नेहमी रक्षण, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाऊ त्या त्या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी जातो, पण मनात आणि मनात आमच्या नेहमी वेतोबाच असतो
जय दोन पानाचा विडा
हम्म.
आणि त्याप्रमाणे आम्ही त्याची राखणही इथून घेऊन जातो.
विड्याच्या खणामागे खणामागे कोंबडी
हम्म.
आणि दर सोमवारी दर्शन करतो, पण दर सणाला, प्रत्येक सणाला
नसेल. एक हजार बारा बारा असेल.
हम्म.
आम्ही या ठिकाणी वेतोबाचं येऊन दर्शन घेतो.
हम्म.
आणि वर्षाने एकदा किंवा दोनदा किंवा अजूनही काही वेळा आम्ही या देवाला त्याचा मान म्हणजे त्याचं घड, केळीचा घड आम्ही नेहमी देवाला अर्पण करतो.
हम्म. हम्म. हम्म.
अशा आमच्या अतिशय भावना आमच्या या वेतोबाच्या तो राखणदारासाठी
मी असं ऐकलं की नवसाला अ, पावणारा हा वेतोबा आहे, तर तुम तुम्हाला काही असा अनुभव आलाय का?
आहे. म्हणजे ज्या ज्यावेळी आम्ही मनात ठरवून एखादी गोष्ट करतो आणि वेतोबाला आम्ही समजा एखाद्या डॉक्टरकडे जरी जायचं असेल लांब प्रवासाला, तर आम्ही वेतोबाला सांगूनच जातो की आमच्या मनात अशीच भावना असते की आम्ही देवाला सांगून गेलो की आम्हाला कोणतीच काळजी नाही, आम्ही इथे अगदी सगळं काम करून निश्चिंतपणे आम्ही इथे परत येणार आहे त्याच्या पायापाशी, अशी मनात आमच्या भावना नेहमीच असते.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि अशी भावना आमच्या आरवलीवासियांच्या, आमच्या पंचक्रोशीत प्रत्येकाच्या मनात अशी भावना आहे.
धन्यवाद. बरोबर. धन्यवाद मनापासून. हम्म.
असं आहे. त्या ठिकाणी शोकेशमध्ये चपल्या ठेवलेल्या आहेत, ते अडीचशे वर्षापूर्वीचे आहेत आणि खिडकीत ठेवले आहेत.
हम्म. अच्छा.
एक शंभर एक महिन्यापूर्वीच्या चपला आहेत त्या.
पण असं मी ऐकलंय की नवस पूर्ण झाल्यावर अ, भक्त देतात ते चप्पल, नवस पूर्ण झा- झाल्यानंतरचा.
पूर्वी पूर्वी नवस देवाला बोलला जायचा की मुलगीचा माझं आता लग्न करायचं आहे, चांगलं वय वय झालेलं आहे आणि चांगला जावई मिळून ते लग्न त्याचं व्हावं, त्यासाठी देव चपला झिजवतो आणि देव त्याला चांगला जावई मिळवून देतो आणि ते पूर्ण झाल्यानंतर देवाला त्या चपला दिल्या जातात.
हम्म, हम्म. हो, हो. हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म.
देव चा त्यासाठी चप्पल आपली झिजवतो, अशी या गावातल्या लोकांची श्रद्धा आहे.
नमस्कार, आता आपण आहोत आरवली गावात वेतोबा देवाच्या मंदिरामध्ये. वेतोबा देव हा आपल्या भक्तांच्या आणि गावाच्या रक्षणासाठी सदैव उभा असतो. वेतोबा देवाला प्रसाद म्हणून केळ्याचे घड दिला जातो. विशेष म्हणजे वेतोबा देव हा नवसाला पावतो आणि नवस पूर्ण झाल्यावर भक्तगण त्या देवाला चामड्याच्या चपला देतात.
आणि देव चपला घालतो, या गावाचं तसं इतर गावाचं रक्षण करतो, रक्षण करता देवता आहे म्हणून ओळख आहे देवाची.
हम्म. पण ते चपलेवर जे ठसे येतात अ, ते देवाचेच आहेत असं म्हणतात सगळेजण. आणि आत्ता आपण बघणारच आहोत या चपलेवर वेतोबा देवांच्या पायाचे ठसे आहेत. चला तर आपण बघूया.
त्याचा भाव आहे, श्रद्धा आहे, त्या ठिकाणी देवाला या करतो.
हा. पण म्हणजे ते आहेत ना, म्हणजे आता चपलेवरती ठसे.
हो, आहे.
हा, तेच मी म्हटलं.
आजही खिडकीत आहे, तुम्ही तो बघू शकता आणि तुमचा जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांनाही दाखवू शकता.
हो हो हो, दाखवू शकते. हो, धन्यवाद, आभार. ताई, तुमचं नाव सांगा ना आमच्या प्रेक्षकांना.
माझं प्रियदर्शनी प्रमोद कावळे असं नाव आहे. या आरवली गावचीच राहणारी मी आहे आणि मी शिक्षिका आहे.
अरे वा, धन्यवाद. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. bhatkanti ani barcha kahi.